ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नाट्य स्पर्धेत आगरवाल विद्यालयाची विजयी घोडदौड. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Sheth Ramdhari Ramchandra Agarwal माध्यमिक विद्यालय प्रस्तुत एकांकिका चक्रव्यूह छोटा बॉसच्या घरातील पुणे जिल्ह्यातील विविध स्पर्धेत बक्षीस मिळवित आहे. पुणे जिल्हा परिषद आयोजित यशवंतराव चव्हाण आंतरशालेय नाट्यस्पर्धेत दुहेरी बक्षीस मिळवले. एकांकिकेला तालुका स्तरावर तृतीय क्रमांक आणि कुमारी प्रांजल इंगळे उत्कृष्ट अभिनेत्री प्रथम क्रमांक पटकावला. CYDA सामाजिक संस्था आयोजित आंतरशालेय नाट्यस्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. कॅम्प एज्युकेशन सोसायटी आयोजित आबेदा इनामदार करंडक आंतरशालेय एकांकिका स्पर्धेत कुमारी प्रांजल इंगळे ही उत्कृष्ट अभिनेत्री पारितोषिक अभिनेता, लेखक, दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्या हस्ते मिळाले. स्त्रियांचा जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जीवन प्रवास या एकांकिकेतून मांडला आहे. या नाटकामध्ये प्रांजल इंगळे, सांस्कृतिक कांबळे, साक्षी सूर्यवंशी, पालक गंगावणे, साक्षी गवई, श्वेता सूर्यवंशी, श्रुती परांडे, प्रगती सूर्यवंशी, आदिती आंधळे, तेजस्विनी दुदुस्कर, स्नेहल आहेर आणि धनश्री गायकवाड यांनी अभिनय केला आहे. चक्रव्यूह छोटा बॉसच्या घरातील या नाटकाचे लेखन आणि दिग्दर्शन प्राध्यापक डॉक्टर सुनील कांबळे सर, सहदिग्दर्शन प्राध्यापक प्रियंका बिरादार मॅडम आणि व्यवस्थापन श्री गोरख गायकवाड यांनी केले. राष्ट्रप्रेम तरुण मंडळ संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनी नाटकातील सर्व सहभागी विद्यार्थिनी उत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार प्राप्त कुमारी प्रांजल इंगळे, लेखक दिग्दर्शक प्राध्यापक डॉक्टर सुनील कांबळे सर, सहदिग्दर्शक प्राध्यापक प्रियंका बिरादार मॅडम, व्यवस्थापक श्री गोरख गायकवाड यांच्या सर्वांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री सागर लांडगे, सचिव ज्ञानेश्वर तरस, विश्वस्त ईश्वर शेठ अगरवाल, धर्मपाल शेठ अगरवाल, लक्ष्मीनारायण शेठ अगरवाल, संचालिका श्रीमती विजया सराफ, सौ नलिनी कुलकर्णी, श्रीमती सुखदा देशपांडे, मुख्याध्यापक श्री शिवाजी गारगोटे, श्री विक्रम देशमुख सर आदी मान्यवर उपस्थित होते.
I think मैं यहाँ पे इनॉग्रेशन में भी थी. युवा रंग का इस साल का जो सेलिब्रेशन है, उसके उद्घाटन में भी थी और आज उसका समारोह विथ सीवाईडी का एनुअल एनिवर्सरी में भी यहाँ पे हूँ. तो मैं इस समय, इस संदर्भ में मैं सीवाईडी के एंटायर टीम को, युवा रंग को अभिनंदन और बधाई देना चाहती हूँ. बहुत बड़ा दायित्व और बहुत बड़ा काम इस सोसाइटी में एंटायर टीम से हो रहा है. And very interestingly, this anniversary is celebrated, क्योंकि एनिवर्सरी ऐसे ही नहीं सेलिब्रेट हुआ है. बहुत सारा सेलिब्रेशन के दौरान <clears throat> awareness creation, competitions, educating people on the addiction, तो बहुत सारा इंटरेस्टिंग काम करके उसको इस मंच में अलग अलग कॉम्पिटिशन्स के प्राइजेस थ्रू अभिनंदन दिया जा रहा है. तो ये बहुत मुझे इंटरेस्टिंग लगा. Thank you and entire team को अभिनंदन.
सर्वप्रथम CYDA या संस्थेला 26वं जे वर्ष, एखादं व्यक्तिमत्व जसं तरुण होतं तसं हे CYDA ही संस्था आज तरुण झालेली आहे. 26 वर्षाचं एक तरुणबांड व्यक्तिमत्व जसं आपल्या समोर दिसतं तसंच काही या ठिकाणी चित्र या ठिकाणी दिसतंय. मी CYDA संस्थेसोबत म्हणजे पाहुणा नाही तर त्यांचा सदस्यच आहे. मागील एक 5 वर्षापासून जॉईन आहे. CYDA संस्थेचा लाभार्थी असून त्यांनी जे मला, मी एक शिक्षक आहे आणि मला स्टेमचं त्यांनी प्रशिक्षण दिलेलं होतं हिमाचल या ठिकाणी आणि त्याचाच काहीसा भाग म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या कृती, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. माझी शाळा एक छोटीशी शाळा एका स्लम एरियामध्ये चालते आणि त्या ठिकाणी मुलांमध्ये जे काही म्हणजे मला स्वतःला स्वतः शोधण्याची संधी CYDAने दिली आणि त्यानंतर मी मुलांचे कलागुण शोधण्याचा CYDA संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. खरंच मनपूर्वक धन्यवाद CYDA संस्थेचे. तर CYDA संस्थेसाठी एक दोन ओळी. मंजिलें मिलेगी परिंदों को, ये उनके पर बोलते हैं. मंजिलें मिलेगी परिंदों को, ये उनके पर बोलते हैं. कुछ लोग खामोश रहते हैं, लेकिन उनके हुनर बोलते हैं. असंच ही CYDA संस्था, 5 वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलेलो होतो. 5 वर्षापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना मी स्पर्धक म्हणून पाहिलं, त्यांनाच मी काही वर्षाने या ठिकाणी स्टेजवरून एवढं छान सूत्रसंचालन आणि छान प्रकारे स्वतःला रिप्रेझेंट करताना पाहिलं. खरंच अशाच सर्व युवांना आपण संधी द्यावी. सरांची जशी इच्छा आहे की 10 वर्षात जे त्यांची इच्छा आहे सर्व युवांपर्यंत पोहोचण्याची, सर, मी म्हणतो की तुम्ही 1 लाख नाही तर विश्वातील सर्व युवांपर्यंत तुमचे हे विचार पोचतील आणि हेच युवा पुढे पोहोचवतील, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you, dignitaries, for sharing your words with us.
Maharashtra Police News 24साठी Maharashtra राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.